नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत शेवगावच्या जनावरांच्या बाजारामध्ये. या ठिकाणी गाई आणि म्हशींचा बाजार भरत असतो. आज जाणून घेऊयात त्यांच्या किमती. तुम्ही पाहू शकता. हा नमस्कार दादा, तुमचं संपूर्ण नाव सांगा.
नमस्कार. सोमनाथ अशोक गायकवाड.
कुठून आले?
वरखेड सांगली चाकूर.
वरखेड. आज किती कारोडे आणले मार्केटमध्ये? चार. अं, काय रेंज आहे कारोड्यांची?
यांची पस्तीसचा भाव सांगायला.
काही कमी जा- काही कमी जास्त करता का?
व्यवहाराला कमी जास्त.
कितीपर्यंत कमी करता?
अ, हजार दोन हजार.
आ, जर युट्यूबमधून गिराईक आलं या व्हिडिओच्या माध्यमातून तर किती कमी करता?
व्यवस्थित भाव हिशोबाने देऊन त्यांना.
पण या कारोडी चांगल्या आहेत का? खात्रीशीर आहेत का?
खात्रीच्या कारोडी, क्वालिटीच्या कारोडी.
हा, क्वालिटीच्या कारोडी. हा, कोणत्या जातीचे आहेत?
Pure H F.
Pure H F. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर मोठ्याने सांगा.
ऐंशी ऐंशी त्रेपन्न एकोणतीस झिरो नऊ.
तुम्ही चॅनलला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी शेवगाव येथील शेळ्यांचा बाजार भरलेला आहे. हा मोठ्या प्रमाणावर शेवगाव तालुक्यातील शेळी पालक या ठिकाणी शेळींची खरेदी विक्री करण्यासाठी येत असतात. आपण जाणून घेऊयात शेळ्यांचे बाजारभाव. बाया काय रेंज सांगितली यांची? हा, साडेचार हजार. काही कमी जास्त करशील का? कितीपर्यंत? चार पर्यंत. बरं बरं.
काय घेता का लॉट सगळे मोकळे?
अहो युट्यूबला. हा नमस्कार दादा, हा, तुमचं संपूर्ण नाव सांगा.
नमस्कार. अमोल सोपान काटेकर.
अमोल सोपान हा, कुठून आले?
काटेकर. घोडेगाव.
घोडेगाव. तर करड किती तुम्ही बाजारात किती करड आणले आज?
वीस बोकडे.
वीस बोकडे आहेत. हा, काय रेंज त्यांची?
चार हजार रुपये.
म्हणजे काही कमी जास्त करता का?
हा, होऊन जाईल ना.
कितीपर्यंत?
साडेतीन पर्यंत देऊ पाळणाऱ्याला.
व्यवस्थित सांगा ना अजून, म्हणजे युट्यूब मार्फत सुद्धा तुम्हाला गिऱ्हाईक येऊ शकतं.
सव्वा तीन साडेतीनला मागते, साडेतीन पर्यंत देऊन टाकू. सव्वा तीन साडेतीन पर्यंत.
बरं, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर मोठ्याने सांगा.
ना ब्याण्णव बहात्तर झिरो एक एक्कावन्न एकतीस एकतीस.
ब्याण्णव बहात्तर झिरो एक एक्कावन्न एकतीस. तुम्ही चॅनलला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.